नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक नाश्ता बनवणार आहे, अगदीच मऊ लुसलुशीत, अगदीच लहानापासून मोठ्यापर्यंत खायला येईल असा नाश्ता आहे बघा. तर आज आपण राशनच्या तांदळाचा डोसा बनवतोय, अगदीच मऊ लुसलुशीत तवा भरून बनवतोय बघा. पटकन होणार आहे तर नाश्त्याला पौष्टिक होणार आहे. तर सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही पटकन बनवणार आहे असं डोसा आहे तेही. बघता क्षणी वाटत असं कधी बनवीन मी असं डोसा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी राशनचे तांदूळ घेतले तर एक गल्लास, एका गलासात भरपूर असं डोसा तयार होते. आता लहानापासून मोठ्यापर्यंत खायला येईल असं. राशनचे तांदूळ स्वच्छ पाकडून धुवून 3 वेळा घ्यायचं, निवडून घ्यायचं, रात्रभर पाण्यात भिजू घालायचं. अर्धी वाटी उडदाची डाळ मी भिजू घातली होती तांदळासंगतीच. फव सकाळ आपण भिजू घालायचं, जेव्हा करायचं तेव्हा फव भिजत घालायचं. अर्धी वाटी फव घेतले मी. सर्व आता आपण वाटून घेणार आहे, मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर 2 बॅचमध्ये आपण वाटून घेणार आहे. तांदूळ घातल्यानंतर डाळ घालूया. खवा घालूया आपण. व्यवस्थित वाटून घ्यायचं आता. बारीक असं वाटून घ्यायचं पेस्ट बनवून. बघा अशा पद्धतीने आपण वाटून घेतले, अगदीच गंधासारखं वाटून घेतले बारीक. असं बारीक छान वाटून घ्यायचं, नंतर आपला डोसा छान येते. आता अजिबात तव्याला चिटकत नाही, तर पटकन निघते. आता एका टोपात काढून घेऊया आपण आणि थोडंसं पाणी घालून काढूया. सर्व असं वाटून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालूया आपण, फिरवून घेऊया. सगळं पीठ निघून येते. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा वापर करायचा आपण, तांदूळ भिजू घातलेलाच पाण्याचा वापर करायचा. ते पाणी आंबलेलं असते, त्याच्यामुळं आपलं पीठ पण आंबतंय, छान होतंय. इनो सोडा टाकायची गरज पडत नाही आपल्याला.
एकसारखं फेटून घ्यायचं पीठ. आता वाटीत तेल घेतलं मी आणि एक कांदा घेतला आहे. आज आपण कांद्याचा यूज करणार आपण. गोल असं बुटक्याकडला भाग काढून घ्यायचा. आणि कांद्यानं तेल लावायचं तव्याला सगळीकडं. अशा पद्धतीने बुडवून घ्यायचं, तेल लावायचं. आता आपण मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. मीठ टाकल्यानंतर परत एकदा मिसळून घ्यायचं, मिक्स करायचं, चांगलं हलवून घ्यायचं. सगळीकडे मीठ लागलं पाहिजे, एकाच जागेला थांबणार नाही मीठ. असं फुलपत्र घ्यायचं आणि फुलपत्रानं आपण आता सोडणार आहे डोसं. तव्यावर तेल लावून घेऊया कांद्यानं, सगळीकडं असं तेल लावून घ्यायचं. आता फुलपत्रानं ओतून घेऊया आपण. एकसारखं फिरवत राहायचं ओतत आणि मी परत फिरवून घ्यायचा. जेवढं पीठ असं पसरून घ्यायचं. पातळ असं जाळीदार डोसा तयार होतोय आपला. झाकण ठेवाय 2 मिनटं. 2 मिनिटांना आपण काढणार आहे. वाफलून निघलं आपलं चांगलं छान. एक खाल्लं तर आपलं पोट भरणार आहे असाही डोसा तयार होते बघा. पांढरा शुभ्र झालाय ना बघा. स्वस्त मस्त होतोय ना. महागातलं तांदूळ वापरायची पण गरज नाही, राशनच्या तांदळात होतोय. परत एक त्याच पद्धतीने करून दाखवते तुम्हाला. असं फुलपत्रानं सोडायचं. तुम्हाला पळीने येत असलं पळीने पण सोडा तुम्ही. एकसारखं पसरून घ्यायचं. त्याच पद्धतीने आपण झाकण ठेवूया. 2 मिनिटात वापरून निघतोय. फटाफट होऊन निघते डोसाही, अजिबात तव्याला चिटकत नाही ते बघा. आणि रोजच्या चपात्याचाच तवा आहे आपला, डोश्याचा तवा नाही आपला. या चपात्या तव्यातच मी करून दाखवते तुम्हाला.
अशाच पद्धतीने मी आता सर्व करून घेते. अशाच पद्धतीने मी सर्व करून घेतले बघा. भरपूर असं झालं तर एका गलासामध्ये सर्व कुटुंब खायला एवढं झालं तर कुटुंबाचा पूर्ण नाश्ता होणार आहे. असं झालं तर अगदीच मऊ लुसलुशीत झालं तर अजिबात वातड झालं नाही. चटणी बनवून घेतली मी खोबरे आणि फुटाणं घालून, मिरची घालून. आता आपण चटणीला तडका देऊया. मिक्स करून घ्यायची चटणीला तडका दिल्यानंतर. खूप टेस्टी चटणी पण होते. आता मांडून घेऊया आपण. आता खोबरी चटणी ठेवे. मग रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. अगदी टेस्टी झाले तर रेसिपी आवडल्या धन्यवाद. Bye bye.